7-8 महिन्याचा असेल.
शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या ऊस पिकामध्ये जे आहे ते अशा प्रकारचे कीटक दिसत आहेत.
जानेवारीमध्ये लावले.
तर हा जो आहे तो हा प्रौढ आहे आणि हा प्रौढ आहे ऊस पिकामधली रसशोषक कीड, पायरीला नावाचं काही पाकोळी आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो, इंग्लिशमध्ये पायरीला असं हिचं नाव आहे. आणि ह्या अवस्थेपेक्षा, ह्या प्रौढ अवस्थेपेक्षा जे आहे ते हिची जी काही यापूर्वीची जी अवस्था असते तर ती फार ऊस पिकासाठी घातक आहे. ऊस पिकाचं जे आहे ते पानांद्वारे जे आहे ते रसशोषण करून तिथं जे आहे ते सुटी मोल्ड म्हणजे पान पंक्चर झाल्याच्या नंतर त्याच्यातून जी काही निघणारं जे काही रस आहे आणि त्या त्या शर्करेचं जे आहे ते मग इथं तर हे लेअर निर्माण झाल्याच्या नंतर हवेतली बुरशी त्याच्यावर वाढायला चालू होते आणि म्हणून आपला आपला ऊस पीक जे आहे ते काळपट जो आहे तो आपल्याला दिसतो. तर ही कीड आहे ज्याच्यामुळं की आपल्या ऊस पिकाचं नुकसान होतं.